मिरज गोळीबार प्रकरण पोलिसांकडून गावठी पिस्तूल जप्त मुख्य आरोपीसह दोघांना अटक अन्य तिघेजण फरार मिरजेत मंगळवारपेठेत चर्चजवळ पूर्व वैमानसातून झालेल्या गोळीबार प्रकरणी पोलिसांना आणखी दोन संशयित आरोपींना अटक केली आहे रितेश उर्फ अविनाश शिवाजी कुर्णे व तेवीस राण माणिकनगर जनमाडे प्लॉट मिरज आणि राहील राजू शेख व तेवीस राणार गंगानगर मिरज असे अटक करण्यात आलेल्या दोन संशयित आरोपींची नावे आहेत त्यांना शुक्रवारी न्यायालयासमोर उभे केले असता चोवीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे आतापर्यंत तीन जणांना पोलिसांनी अटक केली आहे गोळीबार केलेले गावटी बनावटीचे पिस्तूल पोलिसांनी जप्त केले आहे बुधवारी पोलिसांनी मुख्य संशयित आरोपी गणेश कलगुटकी याला अटक केली के वडरगल्ली तरुणाच्या जुन्या वादातून बुधवारी दुपारी दीड वाजता फिर्यादी रोहित कलगुटकी यांच्यावर गावठी पिस्तुलातून गोळीबार करण्यात आला होता चर्चेजवळ वैभव यादव याच्या सलून दुकानात रोहन कलगुटकी राहणार वडरवल्ली नीरज आणि विकी कलगुटकी हे दोघे केस दाढी करण्यासाठी बसले होते यावेळी गणेश कलगुटकी व त्याचे साथीदार तेथे आले गणेश व त्याच्या साथीदारांनी रोहन शिवेगाळ करीत काठ्याने हल्ला चढवला यावेळी गणेश कलगुटकी याने गावटी पिस्तुलातून रोहन याच्यावर गोळी झाडली मात्र रोहन यांनी गोळी चुकवल्याने तो बचावला गोळीबाराच्या आवाजामुळे रस्त्यावर मोठी गर्दी जमली होती या घटनेमुळे मंगळवार पेठ परिसरात दहशत निर्माण झाली होती पोलिसांनी तातडीने कारवाई करत गणेश कलगुटकी याला अटक केली होती गुरुवारी आणखी दोघांना अटक करण्यात आली आहे तर सर्वांना चोवीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी करत आहे मिरज शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बेचाळीस पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ भारतीय हत्यार कायदा तीन सत्तावीस चार पंचवीस अन्वय दाखल गुन्ह्यातील फिर्यादी रोहन कलगुडगी राहणार वडार गल्ली मिरज याच्यावर त्याचेच नातेवाईक गणेश कलगुडगी आणि त्याचे साथीदार रितेश शिवाजी कुर्ने राजेश शेख व इतर लोक यांनी कौटुंबिक वैमन्यसून त्याच्यावरती जीवे ठार मारण्याकरिता घनिष्ठ कलगुडी आरोपी यांनी गावठी बनावटीच्या पिस्तूलमधून एक राऊंड फायर केलेला होता त्यातून फिर्या फिर्यादी बचावलेला आहे तसेच फिर्यादीस इतर आरोपी यांनी कोयत्याने जिवे मारण्याचा प्रयत्न केलेला होता या अनुषंगाने निरेश्वर पोलीस स्टेशनला वरील नमुखामध्ये गुन्हा दाखल झालेला होता सदर आरोपींचा शोध घेण्यासाठी मा पोलीस स्टेशनकडील येथे गाडेकर येथे पुजारी यांचे ये पथक रवाना करण्यात आले होते त्या पथकाने गणेश कलबुडगी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यामध्ये वापरलेलं गावठी बनावटीचं पिस्टल हे जप्त करण्यात आलेलं आहे तसेच इतर दोन आरोपी रोहित इतर दोन आरोपी रितेश शिवाजी कुर्मे राहील राजू शेख या दोघांना पण पकडण्यात यश आलेलं आहे दाखल गुन्ह्यातील अजूनही आरोपी फरार आहे त्या फरार आरोपींचा शोध सुरू आहे तसेच गुन्ह्यात वापरलेले इतर धारदार शस्त्र आहेत कोयते आहेत हे याचा शोध घेणं सुरू आहे तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे तिन्ही आरोपींना माननीय न्यायालयाने दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे त्या पोलीस कोठडी दरम्यान आम्ही पुढील तपास करून निष्पन्न आरोपी तसेच उर्वरित वापरलेले हत्या हे जप्त करीत आहोत कुठल्या तरी तपासानुसार त्यांच्या कौटुंबिक पूर्व वैमनस्य आहे वारंवार कौटुंबिक वाद होत असल्यामुळे फिर्यादीनं त्या पद्धतीने त्याच्यावरती हमला झाल्याचं जबाबात सांगितलेला अजून पोलीस कस्टडी सुरू आहे त्यामुळे त्यांना पिस्तूल कोणत्या ठिकाणावर आणलं कोणाकडून आणलं याचा तपास सुरू आहे